जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबई पोलिसाचं पेपर कधी होईल सांगू शकत नाही किंवा मुंबई पोलिसाचं पेपरसाठी मुलं वाट बघतायत की नेमकं पोलीस भरतीचं काय अपडेट येत आहे का, आणि यामध्ये झालंय काय, मुलांचं याचा परिणाम अभ्यासावरती होताना आपल्याला दिसतोय. आता आपण बघतोय सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणुका चालू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकामुळे अनेक विद्यार्थी नाराज आहे, कारण त्यांना समजत नाहीये की नेमकं पेपर होईल तर कधी होईल, किंवा नोव्हेंबरचा पेपर होणार होता, नोव्हेंबर पासून डेट वाढत चालली, ग्राउंड होऊन बरेच दिवस झाले, पोरं एकदम थंड पडलेले आहेत. आणि काही मुलांचा तर असा प्रॉब्लेम येतोय, अभ्यास कितीही करतोय पण अभ्यासामधलं लक्षात मात्र काहीच राहत नाहीये, लक्षात काहीच राहत नाहीये, नेमका पेपरमध्ये स्कोरच वाढत नाहीये. पूर्वीही त्यांना पन्नास पंचावन्न मार्क यायचा, आताही तेवढेच येत आहेत. गेल्या स्कोर जो वाढायला पाहिजे होतं, जो आतापर्यंत नव्वदचा ऍव्हरेज चालू पाहिजे होतं, ते चालत नाहीयेत. म्हणजे नेमका प्रॉब्लेम काय आहे, का असं होतोय, किंवा हे जे स्कोर आहे हे वाढण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि महत्वाची गोष्ट, आता स्कोर कसा वाढायला पाहिजे या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुमचा जर मुंबईला पेपर असेल किंवा तुम्ही जर लेखीसाठी पात्र झालेला असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा की सर मी लेखी परीक्षेसाठी पात्र झालेलो आहोत. आणि महत्वाचं म्हणजे तुमचा स्कोर किती वाढतो, पन्नास मार्क पडतात, पंचावन्न पडतात की सत्तर पडतात की नव्वद पडतात, या पद्धतीने तुम्हाला कमेंट करायचा आहे. आज महत्वाचा विषय आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे. बघा, सध्या विधानसभेची निवडणुका जोरदार चालू आहे आणि या विधानसभेमुळे मुलांचा अभ्यासावरती नक्कीच परिणाम होताना आपल्याला दिसतोय. सर्वात आधी पेपर पॅटर्न समजून घ्या, खास आज मुंबईवाल्यांसाठी आपण यूज करतोय, पेपर पॅटर्न समजून घ्या. त्याच्यानंतर मेरिट जे आहे ते मेरिट कशा पद्धतीने लागते तेही समजून घ्या. या गोष्टी जर समजल्या तर तुमचा अभ्यास करायला सोपं जाईल. ठीक आहे, आता ऍव्हरेज जर आपण मेरिट जर बघितलं की मेरिट कितीपर्यंत लागू शकते, तर साधारणपणे जर आपण बघितलं एकशे वीस पेक्षा जर तुम्हाला जास्त मार्क मिळाले तर हे सेफ स्कोर असणार आहे. ओपन वाल्यांसाठी जर एकशे पंचवीस पेक्षा जास्त मार्क मिळाले तर हे पूर्णपणे सेफ स्कोर असणार आहे. कारण मेरिट बघितलं आपण, मेरिट मागच्या वर्षासारखीच लागलेली आहे. आता पेपरवरती डिपेंड आहे, पेपर हार्ड निघतो का सोपा निघतो ते.
मग आता स्कोर वाढवायचा आहे, मग आपल्याला काय केलं पाहिजे? तर बघा, सर्वात आधी पेपर हा शंभर गुणांचा असतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आहे ना. आतापर्यंत सर्व शिक्षक तुम्हाला हेच सांगत असतील आणि मी देखील तुम्हाला हेच सांगत आहे की पेपर जो आहे मागच्या वर्षाचा जे काही पेपर झालेले आहेत किंवा संभाव्य प्रश्नपत्रिका जे आहे या संभाव्य प्रश्नपत्रिकांचा जोरात अभ्यास करा. किमान दिवसातून काही झालं तरी पाच प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवल्या पाहिजे. किमान पाच प्रश्नपत्रिका तुम्ही एका दिवसात सोडवल्या पाहिजे. लक्षात ठेवा मित्रांनो, कधी परीक्षेचा बॉम्ब फुटेल ना काहीच गॅरंटी नाही. पेपर होणार आहे ए एक हजार एक टक्के खरं आहे की पेपर तर होणार आहे आणि हा पेपर तुमचा आयुष्य बदलणारा आहे. जर पेपरमध्ये चांगला स्कोर झाला, तुमचा ग्राउंडमध्ये चांगला स्कोर असेल आणि तुम्ही जर पोलीस म्हणून तुमची निवड झाली तर तुमचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. मग आता हलगर्जीपणा करून किंवा जाऊ दे बाबा कधी होते काय होते जरा अभ्यासाकडे दुर्लक्ष करून बिलकुल चालणार नाही. भले पेपर कधीही होऊ द्या, आपला टार्गेट ठेवा दररोजचे कमीत कमी पाच प्रश्नपत्रिका सोडवून झाल्या पाहिजे. सोडवून झाल्यानंतर या प्रश्नपत्रिकेमध्ये आपलं चुकलं काय, आपला चुका शोधा. भले जीके मध्ये मार्क जात असतील तर ते जीके बिलकुल पाठ करून घ्या, हलगर्जीपणा करायचा आहे. गणितामध्ये मार्क जात असेल तर कोणत्या टॉपिक वरती मार्क जातो तो गणिताचा चॅप्टर क्लिअर करून घ्या. बुद्धिमत्तामध्ये जात असेल तर बुद्धिमत्ताचा चॅप्टर क्लिअर करून घ्या. मराठीमध्ये जात असेल तर मराठीचा चॅप्टर क्लिअर करून घ्या. अशा पद्धतीने डेली पाच प्रश्नपत्रिकांचा टार्गेट ठेवा. तुम्हाला आता ठोकळा वाचायची गरज नाही किंवा एखादा मोठा ठोकळा घेऊ त्याच्यातला अभ्यास करू असं बिलकुल गरज नाही मित्रांनो. लक्षात ठेवा, पाच प्रश्नपत्रिका, चुका शोधणे, जीकेचा पूर्ण पाठांतर करणे, गणित चुकत असेल तर गणित रिव्हिजन करणे, मराठी चुकत असेल तर मराठी रिव्हिजन करणे, अदर काही विषय चुकत असेल तर अदर काही विषयांचा अभ्यास करणे. त्याच्यानंतर महत्वाचा पॉइंट म्हणजे दोन तास दोन तास डेली चालू घडामोडीला द्या. लक्षात ठेवा, तुमचा रिझल्ट ठरवणारा विषय जर तो कोणता असेल तर तो चालू घडामोडी आहे. मग चालू घडामोडीला दोन तास रिव्हिजन, दोन तास शंभर टक्के द्या आणि प्रत्येक दिवसातून कमीत कमी चार तास, चार तास मी काय सांगतोय लक्षात घ्या, दिवसातून कमीत कमी चार तास रिव्हिजन करा. मुलं हेच चुका करतात, पुढे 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 वाचत जातात, मागचं रिव्हिजन करत नाही, पेपरमध्ये कधीच स्कोर वाढणार नाही. जोपर्यंत तुम्ही रिव्हिजन करणार नाही तोपर्यंत तुमचा पेपरमध्ये स्कोर वाढणार नाही. त्यामुळे रिव्हिजन करणं खूपच गरजेचं आहे बाळांनो, लक्षात घ्या. दररोज रिव्हिजन झाला पाहिजे, दररोज रिव्हिजन झाला पाहिजे.
तरच तुमचा स्कोर वाढेल. आता काही असेल, आता इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप यांच्यापासून जरा लांबच थांबा. हा, मित्र, परिवार, कोणाच्या मैत्रिणी असतील त्यांच्याही पासून लांबच थांबा, कारण तुम्हाला किमान किमान दररोजचं आठ तास ते दहा तास अभ्यास झालाच पाहिजे भाऊ, पर्याय नाही रे. लय पोरं आहेत, लक्षात घे, एका जागेसाठी दहा कॉम्पिटिशन आहे, दहा पैकी जर दोन पोरं जरी हुशार निघाले तुझा पत्ता तिथूनच कट होतो. मग जर तुझा पत्ता तुला कट करायचा नसेल तर तुला किमान आठ ते दहा तास रोज अभ्यास करावा लागेल, पर्याय नाही याच्याशिवाय. मग अभ्यास चालू घडामोडीचे या पद्धतीने करा आणि लक्षात ठेवा, एखादा टॉपिक तुम्हाला जमत नसेल तर तुम्हाला मी सांगितलं या पद्धतीने तुम्ही हे करू शकतात. बा आठ ते बारा बारा तासाचं सुद्धा अभ्यासाचं नियोजन करू शकतात. काही गरज नाही मित्रांनो, असं नाही की भरती निघेल तेव्हा बघू, जारी येईल तेव्हा बघू, असं बिलकुल करू नका. सुरुवात करून द्या, जोरदार तयारी चालू ठेवा. लक्षात घ्या, आपला स्कोर जो आहे तो एकशे पंचवीस प्लस गेला पाहिजे कमीत कमी, तेव्हा तुम्ही सेफ स्कोर मध्ये असणार. आणि अभ्यास करताना याच पद्धतीने अभ्यास करायचा आहे तुम्हाला. प्रश्नपत्रिका पाच, चुका झालेले प्रश्न दुरुस्त करायचं, जीकेचा अभ्यास करायचा, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठीचा देखील अभ्यास करायचा आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तयारी करा. बाकी तुम्हाला टॉपिक वाईज जर एखादा टॉपिक जर तुम्हाला अवघड जात असेल तर त्या टॉपिकचं नेमका अभ्यास कसं करायचं या संदर्भात युट्यूब वरती तुम्हाला लाखो पाहिजे तेवढे व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. शिकवणारे भरपूर शिक्षक आहेत. एका शिक्षकाकडून नाही समजलं तुम्ही दुसऱ्याकडून समजून घेऊ शकता, तिसऱ्याकडून समजून घेऊ शकतात. टॉपिक जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही युट्यूबचा वापर करू शकतात. बिलकुल वेळ वाया घालवू नका आणि अशा पद्धतीने अभ्यास करा. दररोजचं टार्गेट ठेवा, जोपर्यंत माझी पाच प्रश्नपत्रिका सुटत नाही, जोपर्यंत माझं पाच प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही किंवा मी झोपणार देखील नाही. कामच काय नाहीये, लक्षात ठेवा, हा तुमचा आयुष्याचा प्रश्न आहे. थोडस आळसपणा तुम्हाला आयुष्यभर नडेल, मग ते आयुष्यभर आळसपणा नडायला नको. जरी तुम्हाला आता चाळीस मार्कामध्ये तुम्ही जर लेखीसाठी क्वालिफाईड झाला असाल तर येणाऱ्या पेपरमध्ये कमीत कमी तुम्हाला नव्वद ते पंच्याऐंशी मार्क घ्यावे लागतील, याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो, लक्षात घ्या. मग एवढा स्कोर जर आपला वाढला पाहिजे तर त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत डबल टिबलने करावे लागणार आहे, लक्षात घ्या. आतापर्यंत झालं ते झालं, वेळ वाया घालवू नका. तुम्हाला असं वाटत असेल की मी एकटाच अभ्यास करत नाहीये, असं नाहीये बाळांनो. अभ्यास करणारे भरपूर मुलं आहेत, स्पर्धेमध्ये अजून सुद्धा भरपूर मुलं आहेत. त्यामुळे मुलांचा विचार न करता आपला स्कोरिंग कडे लक्ष द्या, आपला चुका काय होत आहे त्याच्याकडे लक्ष द्या, आपला स्कोर का वाढत नाही याच्याकडे लक्ष द्या आणि जे चुकताय ते दुरुस्त करा, तरच तुमचा स्कोर वाढेल, लक्षात घ्या. आणि मित्रांनो अजून एक सांगायची गोष्ट, सतरा नोव्हेंबरला रविवारी सकाळी दहा वाजता आपलं ठाणे Umang Career Academy या ठिकाणी मोफत कार्यशाळा आयोजित केली आहे. जर तुमचं कोणी मित्र परिवार असतील, नातेवाईक असतील, कोणी असेल ज्याला पोलीस भरती करण्याची इच्छा असेल, अशा नंबर अशा विद्यार्थ्यांनी double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करा आणि मोफत कार्यशाळा अटेंड करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीबद्दल अचूक मार्गदर्शन मिळणार. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे या संदर्भात जास्तीत जास्त कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.